आता परत टाक.
अरे दोनदा तीनदा तीनदा टाकू.
प्रामाणिक खेळ खेळा, कारण तुमचा खेळ पाहून युवक शिकणार आहेत, कारण तुम्ही एक आमच्यासाठी सिनियर खेळाडू
ही बघ.
आता ते टाक.
आहात.
आबा आत्ता मागाशी टाकले.
तुमचा खेळ पाहण्यासाठी रसिक वर्ग आलेला आहे.
आता टाक.
खरोखर तुम्ही प्रामाणिक आहात, पण चुरस असते मैदानात, ते विसरून जमणार नाही.
आता नवीन आले असेल.
असं बघतीन.
मलेघर संघाकडून
ही टाकू.
हा.
अर्थात एक छोट्याशा सत्कार मूर्तीकडे जातोय. विभागातील सामाजिक कार्यकर्ते तथा उत्कृष्ट गुणलेखक अर्थातच सर्जेगावचे सुपुत्र रमणजी वामन पाटील यांना विनंती करतो की आपण आमचा सत्कार स्वीकारायचा आहे. सत्कार करतील माजी सभापती संजय ड्रायव्हर यांना विनंती करतो की आपण रमणजी वामन पाटील यांचा एक सत्कार करायचा आहे. पुन्हा घेऊन जाते ग्राउंडवरती. अंबिका मलेघर संघाचा ढाण्या भाग चढाई करतोय. क्रीडांगण नंबर 1 वर वादळी खेळी करणारा हा खेळाडू, उंच पुरा शरीरयष्टीचा बोनस टिपलाय. अशा परिस्थितीमध्ये मलेघर प्रतिनिधी, मलेघरचे प्रतिनिधी ग्राउंड नंबर 1 वरती चालू सामना संपत पहिला कॉल देतोय झुंजार पवनार. काही क्षेत्ररक्षण हो, कोपरा रक्षक पूर्ण झोकून दिलाय स्वतःला, जेरबद्ध केलाय.
नीट दिसतंय काय? बरोबर दिसतंय, चांगलं दिसतंय. चांगलं दिसतंय.
संतोष पाटील रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला हा खेळाडू, वादली खेळी करणारा एक जबरदस्त खेळाडू.
अजून काय दिसायला पाहिजे? बस झाला.
करतो पहिला पुकार झुंजार पवनार वर्सेस ग्रामस्थ मेढेघर. चालू संपता सामनाच आपण लगेच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर 1 हा सत्कार पुढील सत्कार विभागातील सामाजिक
सिस्टम भारी.
हॅलो द्वारकानाथजी खेळा पाटील यांनी सुद्धा सत्कार स्वीकारायचा आहे. आपण विनंती करतो द्वारकानाथजी खेळा पाटील एक दानशूर व्यक्तिमत्व सुद्धा आहे, त्या विभागाला नेहमीच आपलं सहकार्य असतो. पुन्हा एकदा ग्राउंड कडे घेऊन जातो रुपेश सरांना. संतोष पाटील पूर्ण दारोमदार संघाची ज्याच्या खांद्यावर अनेक वर्ष गावाच्या नावासाठी खेळणारा हा खेळाडू. 6 विरुद्ध 1 बोनसचा प्रयत्न केला होता, मात्र निश्चितच माघार परशु रेड करतोय. ह्या वयात सुद्धा परशु रेड होते हो. काय पाठलाग म्हणावा लागेल. गुणफलक 2-1. कोऱ्या एंट्र्या कुणाला आवडतात हो? मगाशी जो सामना झाला बैरेश्वर शिहू आणि मेढेकर, प्रत्येक चढाईला गुणसंख्या मिळवत होते. रसिकांची मनं जिंकलेली आहेत.
वापर केला जातोय जय भवानी वाशी रोहा संघाकडून. मगर नावाचा हा बादल चढाई करतोय, किती गुणांची लढाई करतोय. हा सामना जो क्रीडांगण नंबर 1 वर चाललाय, वाटत नाही की 40+ चा सामना आहे. पुढील सत्कार मूर्ती असतील नागोजानू भोर. नागोजानू भोर, आपण एक आमचे वडीलधारे, आपणास विनंती करतो की आपण रामचंद्र भोर यांना विनंती करतो की आपण नागोजानू भोर यांचा सत्कार करायचा आहे. आता मात्र हमला चढवलाय संतोष पाटील यांच्यावर. रोहा संघाकडून एक गुण. हा होईल सामना चोरशीचा नाद कबड्डीचा. क्रीडांगण नंबर 2 वर मुरुड तालुक्याचा संघ उंडरगाव झुंज देईल बोरणीचा माल. प्रदीप खाडे चढाई करत असताना उंडरगावचा डिफेन्स अतिशय चलाक चप्पल. ओहो, पुन्हा एकदा जेलबद्ध केल्या रोहा संघाकडून. संजीवनी द्यावी लागेल संतोष पाटील यांना. 4-1 अशी लढत आहे. अंबिका मलेकर म्हटलं तर या सिनियर खेळाडूंच्या आताची जी फली आहे, अर्थातच ज्युनियर खेळाडू छान चांगले खेळत आहेत. आपलं सुद्धा प्रगती चालू आहे, उत्तरोत्तर वाढत जाईल. जिल्हास्तरीय स्पर्धेत मेहनत घ्यावी लागेल, सातत्य ठेवावं लागेल, हे विसरू नका. विसल होते, हातोडे घ्या जरा आयोजक, हातोडे घ्या जरा. हॅलो, पुढील सत्कार मूर्ती असतील ज्यांनी अनेक मैदानी गाजवले असे माजी खेळाडू सन्माननीय श्री नामदेवजी पोशा भोर यांना विनंती करतो की आपण आमचा सत्कार स्वीकारायचा. सत्कार करतील महेंद्रजी भोर. आपणास विनंती करतो की आपण माजी खेळाडू आपल्या गावचे ज्यांनी अनेक मैदाने गाजवले, अर्थातच नामदेवजी पोशा भोर यांचा यथोचित सत्कार आपल्या मंडळाच्या वतीनं. दोन्ही ग्राउंडवर पुढील सत्कार मूर्ती असतील दिलीप काशीनाथ भोईर, ते सुद्धा माजी खेळाडू श्रीराम जांभुळटेप संघाचे दिलीप काशीनाथ भोईर. एवढ्या लवकर झोपला तर कसं का होईल, परंतु पहा आमच्या या ठिकाणी ताई सुद्धा आपल्या कबड्डीचा मनमुराद आनंद लुटत आहेत. दिलीप काशीनाथ भोईर यांचे सत्कार सिद्धार्थ. पुन्हा एकदा महेंद्र भोईर यांना विनंती करतो की आपण दिलीप भोईर यांचा याच्यामध्ये सत्कार करायचा आहे.
वाटतंय तो वाईट ना.
खऱ्या अर्थाने खरोखरच सुंदर नियोजन आणि आयोजन या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतोय.
अ?
असल नसता तर कारला नसता असल.
वाटतंय बघ.
फिटनेस आहे ना त्याची, दारू बिरू नसल पे.
खरोखरच जांभुळटेप गाव म्हटलं तर बरेच वर्षातून हे टुर्नामेंट पाहायला मिळतं अगदी 40+ मध्ये, परंतु आपल्या गावाचं नाव अखेर रायगड जिल्ह्यामध्ये असतो. माझे खेळाडू तसंच ज्यांच्याकडे पोलीस पाटलाचा पदभार आहे अर्थातच दिलीप अंबाजी भोईर. दिलीप अंबाजी भोईर यांना विनंती करतो की आपण सुद्धा आमचा सत्कार स्वीकारायचा आहे. सत्कार करतील. या ठिकाणी क्रीडा रसिकामध्ये
नाही, सहज घेता, सहज घ्यायला पाहिजे, डाऊट आहे तर.
या विभागाचे सामाजिक कार्यकर्ते वारकरी पंचक्रोशी असोसिएशन वारकरी पंचक्रोशीचे अध्यक्ष तथा माजी कबड्डी खेळाडू अर्थातच रघुनाथजी विठ्ठल भोईर आपणास विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे.
अरे गवलेला.
तो पद्याने काय चोरली पद्या चौका.
बोरणीचा माल काय करतोय? बोरणीचा माल म्हटलं की तरशेत गावाची आठवण करणार देणारा हा नाव बोरणीचा माल. परंतु भास्कर ठाकूर अगदी सागवान रुपेश सर, ओ हो हो हो, सागाची फली मात्र आता रोखले या ठिकाणी. नाव आहे भास्कर ठाकूर. काय डान्स दिला हो. मिस्त्री आहेत, कारागीर आहेत तरशेत गावचे.
हो, उद्या सुद्धा टुर्नामेंट आहे जे आपले काशी विभागीय असोसिएशन आहे, उद्या सुद्धा हाच नियोजन असणार आहे. पुढील सत्कार मूर्तीकडे जातो काशीनाथ हरिभोर. काशीनाथ हरिभोर आपण विनंती करतो की आपण सुद्धा सत्कार स्वीकारायचा आहे.
जबरदस्त टीम वर्क. क्रीडांगण नंबर 1 वर जो जिंकणार तो बक्षिसास पात्र ठरणार. अर्थात दोन्ही मैदानावरचे सामने हे क्वार्टर फायनलचे सामने ते विसरू नका. सेमीफायनल मध्ये दाखल होण्याची सुवर्ण संधी. एक संघ आतापर्यंत सेमीफायनल मध्ये दाखल झाला, तो संघ अर्थातच कालंबादेवी गडद. क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना अर्थातच ग्रामस्थ मेढेखार विरुद्ध झुंजार पोयनाड. आपला दुसरा पुकार. हा सामना रसिकांचा मन मुराद आनंद लुटण्यास सज्ज राहा रसिक हो, कारण दोन्ही संघ माघार घेणार नाहीत.
त्या ठिकाणी आत्ताच आलेले देणगी या टुर्नामेंटसाठी तर जांभुळटेप गावची सुकन्या इथे मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असणारी सौभाग्यवती निलिमा रोशन घासे या बहिणीकडून सुद्धा आपल्या टुर्नामेंटसाठी रोख रक्कम 1000 रुपयाचं पारितोषिक आले, तर त्याचं श्रीराम जांभुळटेप सर्व ग्रामस्थ मंडळ, युवक मित्र मंडळ खरोखरच अत्यंत ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.
क्रीडांगण नंबर 1 वर दुसरा पुकार. ग्रामस्थ मेढेखार विरुद्ध झुंजार युवक पोयनाड. हा सामना एका फायनल सारखा तुम्हाला पाहायला मिळेल, आनंद लुटावा लागेल.
अरे बोरणीचा माल काय करतो तिकडे?
या ठिकाणी खऱ्या अर्थाने खरोखरच वेल काढून अगदी वेलात वेल, अगदी फोर्स वन कमांडो अनंत अंबानी यांचे बॉडीगार्ड आणि जे ताजमहलवर जो अतिरिक्त कसबने हल्ला केला होता त्यामध्ये मोलाचा वाटा म्हटलं Rupesh sir, black T shirt आणि अगदी गोटा केलेला अर्थातच रुपेश राकेशजी भोईर. खरोखरच हो रुपेश सरांच्या माध्यमातून सांगतो सर, खरोखरच जांभुळटेप गावचा एक सुपुत्र, त्याचे वडील सुद्धा PIS retire अधिकारी सचिनजी भोईर, भाऊ त्यांचे बंधू, आणि मगाशी रुपेशचा सत्कार केला सागरी IPS police अधिकारी त्यांचेही बंधू, म्हणजे घरामध्ये 4 पोलीस. आज जांभुळटेप गाव असंच आहे की या कबड्डीच्या जोरावर बरेच आपलं नाव लौकिक केलेलं रुपेश सर, तुमच्याकडे जातो मी या ठिकाणी.
खरोखर भाग्य लाभलेलं आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी झेंडा. खरोखर भोईर घराण्याला लाभलेले हे व्यक्तिमत्व आज प्रसिद्ध उद्योजक अंबानी हे नाव प्रत्येकाच्या मुखावर आहे आणि खरोखर त्यांचा बॉडीगार्ड होण्याचं भाग्य अर्थातच अनंत अंबानी फोर्स वन लाजवाब हे व्यक्तिमत्व, परंतु चेहऱ्यावर कुठं गर्व दिसत नाही. खरोखर ज्याचे हात आभाळाला लागतात तो माणूस यशस्वी होतो, परंतु हात आभाळाला लागून ज्याचे पाय जमिनीवर असतात ना तोच खरा यशस्वी माणूस होतो. असे हे व्यक्तिमत्व. धन्यवाद. सन्माननीय जानू खंडू भोईर साहेब, खरोखर
9चे आहे,
ज्यावेळी हुतुतू असायचं त्यावेळी आम्हाला सुद्धा माहिती नाही, परंतु कानावर नक्कीच आहे. अभ्यास इतिहास वाचला तर खरोखर हुतुतू पासून ज्यांनी सुरुवात केली आणि खरोखर असे सन्माननीय जानू खंडू भोईर यांचा यथोचित सन्मान केला जाईल. त्यांनी ही आज क्रीडानगरी आज या खेळाडूंसाठी दिली आहे, कारण जमीन असेल तर सर्व काही शक्य आहे आणि खरोखर आपलं मन मोठं लागतं. या स्पर्धेसाठी आपण खरोखर जागा दिलीत. तसेच सन्माननीय काशीनाथ हरी भोईर साहेब, आपण सुद्धा चला आपला सन्मान घ्यायला या. तुम्ही आहात ही जुनी जाणकार माणसं आहात, त्यामुळे गावाला शोभा असतं. कारण गावामध्ये जर पाहिलं तर सर्व कार्यक्रमाचे खरे साक्षीदार आणि इतिहासाचे खरे साक्षीदार ही ज्येष्ठ मंडळी असते, विसरून जमणार नाहीत. आणि त्यांचा सन्मान व्यासपीठावर करण्याचं भाग्य तुम्हा आम्हा सर्व आयोजकांना लाभलं. धन्यवाद देतोय. ही खरोखर क्रीडानगरी आपण दिलीत. धन्यवाद.
13-5.